नमस्कार, आरती कुक्स अँड टॉक्समध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सगळ्यांना आवडणारा वडापाव कसा करायचा हे सांगणार आहे. साध्या सोप्या आणि कमी वेळात होणारा वडापाव कसा करायचा हे बघूया. चला तर सगळ्यात आधी आपण बनवूया चिंचगुळाची गोड आंबट चटणी. तर ह्यासाठी लागणारं साहित्य आहे चिंचेचा कोळ, साधारण एक वाटी पाऊण वाटी मी चिंच भिजत घातलेली आहे अर्धा तास आणि त्याचा कोळ काढून त्यात मी अर्धा पेला पाणी घातलेलं आहे. एक वाटी गूळ, चवीनुसार मीठ, तिखट आणि छान च चवीसाठी काळं मीठ घेतलेलं आहे. तर चला आपण ही चटणी करायला घेऊया. कढई तापत ठेवली आहे. सगळ्यात आधी आपण चिंचेचा कोळ घालून घेऊयात. चिंचेला थोडी उकळी आल्यानंतर आपण त्यात गूळ घालून घेऊयात. छान उकळी आली आहे, यात आपण गूळ घालून घेऊया. एक चमचा तिखट, अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा काळं मीठ आणि थोडं घट्टसर होईपर्यंत आपण हे उकळून घेऊया. आपण बघू शकतो किती छान रंग आला आहे आणि या कन्सिस्टन्सीला आपण गॅस बंद करून घेऊया. चला आता आपण करूया हिरवी चटणी. त्यासाठी लागणारं साहित्य आहे कोथिंबीर, हिरवी मिरची, आल्याचे तुक चार तुकडे घेतलेले आहेत, एका लिंबाचा रस घेतलेला आहे, अर्धा चमचा जिरे घेतले आहे आणि चवीनुसार मीठ. आणि हे सगळं आपण मिक्सरला वाटून घेऊया. आता तिसरी चट सगळ्यात महत्त्वाची आणि सगळ्यांना आवडणारी चटणी आपण बघणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य आहे दोन चमचे बेसन, दोन मोठे चमचे बेसन घेतलेलं आहे, अर्धा चमचा ओवा, चवीनुसार मीठ, तिखट आणि लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर ह्या सालासकट घेतलेल्या आहेत, ओल्या कापडाने मी स्वच्छ करून घेतलेल्या आहेत. तर आपण आता कृतीकडे वळूया. आपण बेसनात हा ओवा असा चोळून घालूया.
एक चमचा मीठ आणि एक चमचा तिखट. आता हे आपल्याला भज्यांसारखं भिजवून घ्यायचं आहे. भज्यांना आपण भिजवतो साधारण त्यापेक्षा थोडं सैलसर असं भिजवणार आहोत आपण. थोडं थोडं करत पाणी घालूया. अजून दोन चमचे पाणी घालूयात. याप्रमाणे तळण्यासाठी तेल तापत ठेवले आहे. मीडियम टू हाय फ्लेमवर मी हे तेल तापत ठेवले आहे. तेल बऱ्यापैकी गरम झाले आहे. आपण टेस्टिंगसाठी थोडासा बेसनाचा गोळा घालून पाहूया. छान झाला आहे. आणि यात आता बुंदीप्रमाणे छोटे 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 बॉल्स आपण टाकूया. छान गोल्डन ब्राऊन रंग आला आहे. या स्टेजला आपण काढून घेऊयात. सगळी भजी तळून झालेली आहेत. आपण त्याच तेलात आता लसूण तळून घेऊया, काढून घेऊया. आता तळलेली सगळी भजी, मी थोडी भजी वाचवून ठेवली आहे शेवटी घ्यायला. आणि तळलेला लसूण, अर्धा चमचा तिखट आणि अर्धा चमचा मीठ, हे सगळं आपण मिक्सरला वाटून घेऊयात. चला आता आपण वडापावसाठी लागणारा मेन कोर्स म्हणजे भाजी करून घेऊया. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे बटाटे, जे उकडून मॅश करून घेतलेले आहे. हे साधारण मोठ्या आकाराचे बारा बटाटे घेतलेले आहेत. चार जणांसाठी पुरेसे आहेत. त्यानंतर मिरची, आलं आणि लसूण याची पेस्ट करून घेतली आहे. मोहरी, धणे पावडर, हळद, मीठ, कढीपत्ता, कोथिंबीर, एक चमचा उडदाची डाळ घेतली आहे आणि हिंग. चला कढई तापत ठेवली आहे. सर्वप्रथम आपण तेल घालूया. बारा बटाट्यांसाठी मी या वाटीने वाटीभर तेल घेतले आहे.
तेल तापल्यानंतर आपण मोहरी घालून घेऊयात. मोहरी पूर्ण तडतडल्यानंतर उडदाची डाळ घालूया. छान लालसर होईपर्यंत परतून घेऊया. डाळ लालसर झाल्यानंतर आपण कढीपत्ता, हिंग, तयार वाटण हे छान परतून घेऊया. छान परतल्यानंतर एक चमचा हळद, एक चमचा धणे पावडर आणि उकडलेला बटाटा घालूया. बटाटा घालून छान परतून घेऊया. यात कोथिंबीर, मीठ चवीनुसार. आता हे छान मिक्स करून घेऊया. भाजी तयार झालेली आहे. आता आपण गार व्हायला ठेवूया. गार होईपर्यंत आपण बॅटर तयार करून घेऊया. बॅटर तयार करण्यासाठी आपण या वाटीने पाच वाट्या बेसन घेतलं आहे. यासाठी हळद, मीठ, तिखट आणि एक चमचा ओवा. तर आपण बॅटर तयार करायला सुरुवात करूया. ओवा, एक चमचा तिखट, दोन चमचे मीठ आणि अर्धा चमचा हळद. हे सगळं कोरडंच मिक्स करून घेऊया. आणि आता थोडं थोडं करत पाणी घालूया.
आपण थोडं थोडं करत पाणी घालूया, आपण एकदम पाणी नाही घालणार. आणि या स्टेजला आपण पाणी घालणे बंद करूया. तळण्यासाठी तेल तापत ठेवले आहे. मीडियम टू हाय फ्लेमवर मी हे तेल तापत ठेवले आहे. भाजीचे आपण गोळे करून घेऊया. तुम्हाला जो आकार आवडेल त्या आकारात तुम्ही गोळे बनवू शकता. मी थोडे चपट्या आकाराचे गोळे बनवून घेतले आहेत. तर मी हे असे गोळे बनवून घेतले आहेत. आता आपण हे बेसनाच्या घोळात घोळून तळून घेऊयात. तेल बऱ्यापैकी तापलेलं आहे. यात आता आपण वडे तळून घेऊया. आपले वडे छान गोल्डन ब्राऊन असे झालेले आहेत. पूर्ण तेल निथळून आपण काढून घेऊया. सगळे वडे तळून झालेले आहे आणि या प्रकारे मी वडापाव तयार करून घेतलेला आहे. पावमध्ये मध मधोमध कापून त्याला एका बाजूला लाल चटणी, हिरवी चटणी, कोरडी चटणी लावून घेतलेली आहे. मध्ये वडा ठेवला आहे आणि या वड्यामध्ये मी अजिबातही खाण्याचा सोडा किंवा इनोचा वापर केलेला नाही. अशा प्रकारे मी वडा तयार करून घेतलेला आहे. तुम्हीही याच पद्धत वडापाव तयार करा आणि खा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.